ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
प्रशासन झोपेचं सोंग घेत आहे. ज्या महिलांनी, ज्या मातांनी कोविडच्या भयानक काळामध्ये सुद्धा स्वतःच्या कुटुंबाचा आणि स्वतःच्या जीवाचा विचार न करता सफाईगार आरोग्य सेवक म्हणून, सफाईगार कामगार म्हणून काम केलं. आज 15-15, 20 वर्ष यांनी काम केलेलं आहे. मात्र यांनी फक्त स्वतःचा हक्क मागायला सुरुवात केली म्हणून यांना कामावरनं कमी केलेलं आहे. या का मुख्यमंत्र्यांच्या सावत्र बहिणी आहेत का? लाडक्याच बहिणी म्हणून आमचं मागणी एकच आहे की सफाईगार कामगारांच्या हाताला काम द्या आणि केलेल्या कामाचं दाम द्या. ह्या कुठल्याही महिला फुकटचं 1500 रुपये मागत नाहीत आणि त्यांना फुकटचे 1500 रुपये नको आहेत. त्यांना स्वाभिमानाची भाकर पाहिजे, कष्टाची भाकर पाहिजे आणि त्या ओरडून सांगतायत की आमच्या हाताला काम द्या आणि केलेल्या कामाचं दाम द्या. आज 17 दिवस झाले तर सलग बेमुदत धरणे आंदोलनाला तरी प्रशासनाला जाग येत नाही. आणि या सगळ्या प्रश्नाच्या मुळाशी जिल्हा आरोग्य अधिकारी खलीपे, ज्यांना आम्ही औरंगजेबाची अवलाद म्हणतो, ते जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर खलीपे हे सगळे याचं मूळ कारण आहे. कारण डॉक्टर खलीपे आरोग्य संचालक, मुख्याधिकारी, आयुक्त, जिल्हाधिकारी, कामगार आयुक्त सगळ्यांची त्यांच्या सोयीनुसार दिशाभूल करून मस्तपैकी एसी रूममध्ये बसून आहे. आम्ही तर असं म्हणतोय की या कामगारांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम कोणी केलं असेल तर ते डॉक्टर खलिपेने केलं असेल, म्हणून आम्ही त्यांना औरंगजेबच्या अवलाद म्हणतोय. आणि आज 17 दिवस झालेत तरीही कुणी दखल घेतली नाही. जिल्हाधिकारी महोदयांनी फोन केला त्याची दखल घेतली गेली नाही. कामगार आयुक्तांनी सुनावणी केली त्याची दखल घेतली गेलेली नाही. माथाडी जनविकास कामगार संघटना जी आहे महाराष्ट्र राज्याची, त्यांनी पाठिंबा दिला, सुनावणी त्यांनी चालवली मान्य किशोरबाबा धुमाळ, तरीही दखल घेतलेली नाही. त्यामुळं नाविलाजानं या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या सावत्र बहिणी म्हणून आजपासून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या बरोबर प्राणांतिक उपोषणाला सुरुवात करत आहोत. आजपासून आमचं प्राणांतिक उपोषण सुरू झालेलं आहे. यानंतर जर कुठल्या माता भगिनीच्या जीवाला धोका झाला, कमी जास्त झालं, याची सगळी जबाबदारी डॉक्टर खलिपे जिल्हा आरोग्य अधिकारी यांची राहील, याची फक्त सगळ्यांनी नोंद घ्यावी. विषय झाला असेल तर माहिती नसेल, कारण महिला आघाडी जर कॅमेऱ्याकडे फिरवा, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा रेखा सकटे माझ्यासोबत आहेत. असा माझ्या परस्पर जर कुठला प्रकार केला असेल तर तसं माझ्या निदर्शनास आणून द्या.
सातारा शहरातील एका
रेळेकर, सूरज रेळेकर
तुम्ही तक्रार अर्ज केला आणि परत माघारी घेतला असं कळतं.
इकडं असा काय प्रकार झालाय का?
नाही, साफ खोटं आहे.
मग तुमच्या माहितीसाठी सांगतोय, मला माहित नाही, कारण तक्रार दिल्यानंतर महिला जिल्हाध्यक्षा रेखा सकटे या त्यांच्या कामानिमित्त सांगलीला गेले होते, परवा दिवशी ते आलेले आहेत. मात्र प्रामाणिकपणे सांगतो, वाहतूक पोलीस सूरज रेळेकर याच्यावर केलेल्या आरोपावरती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडी ठाम आहे नव्हे. कालच माझ्या माहितीप्रमाणे रेखानं माझ्यासमोर होम DYSP Sabni साहेब आहेत, माझ्यासमोर 2 तक्रार अर्ज बाहेरून आलेले, सबनी साहेबांना दाखवून बार्निशीमध्ये दाखल केलेले आहेत. आमची तर मागणी आता अशी राहील, फक्त निलंबन करू नका, त्याला सस्पेंड करा, त्या सूरज रेळेकरांना सस्पेंड करा. कारण बरं झालं तुम्ही पत्रकारांनी प्रश्न विचारला, बाहेर सुद्धा आमच्या विविध पक्ष संघटनेमध्ये ही चर्चा आहे की हा विषय RPI ने मांडवली करून संपवलाय म्हणून. पण मला प्रश्न पडला, ज्या महिला आघाडीने विषय हाताळलेला आहे, जी महिला आघाडीची जिल्हाध्यक्ष रेखा सकटे, ही रेखा सकटे सांगलीला होती, मग ह्या मांडवली करण्याचा प्रश्न निर्माण होतो कुठं? आणि आम्ही पहिल्यापासून सांगितलंय, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा ओरिजिनल पक्ष आहे, नो ऍडजस्टमेंट ओनली सक्सेसमेंट. जिथं विषय गंभीर तिथं आम्ही खंबीर असतो. आज आमची भूमिका बदललेली आहे. आम्ही फक्त सूरज रेळेकराचं निलंबन म्हणजे बदली करा म्हटलं होतं, मात्र आज आम्ही मागणी करतोय सूरज रेळेकराला सस्पेंड करा, सस्पेंड करा. प्रचंड मानसिक त्रास दिलेला आहे युवतींना, अल्पवयीन मुलींना, कॉलेजमधल्या मुला मुलींना प्रचंड नाहक त्रास दिलेला आहे. आमची मागणी सूरज रेळेकरला सस्पेंड करा.
पाठिंबा देण्यास उशीर लावलेला नाहीये. आम्हाला वाटलं होतं की आज या वरिष्ठ पदावरती हे जे बोके बसल्यात, बोके हे ॲनाकोंडा अजगर आहेत. ह्या ॲनाकोंडा अजगरांची जोपर्यंत पोटं भरली जात नाही, जोपर्यंत शोषित पीडित कर्मचारी वर्गाचं जे गिळंकृतपणे करून ह्यांची पोटं ढेरी भरली जात नाहीत, तोपर्यंत हे आम्हाला न्याय देतील असं काय वाटत नाही. आम्ही पाठिंबा देण्यास उशीर केलेला नाही. अनेकदा आमच्या वंचित पीडित भगिनींना न्याय मिळवून देण्यासाठी सहाय्यक कामगार आयुक्त स्तर असेल, अपर कामगार आयुक्त स्तर असेल, माननीय जिल्हाधिकारी कार्यालय असेल, जिल्हा आरोग्य अधिकारी ॲनाकोंडा महा आदरणीय खलिफे साहेब हे असतील.
औरंगजेबाची अवलाद.
आता ते अवलाद कोणाचे आहे ते त्यांनाच आपण आता थोडंसं विश्लेषण करायला सांगणार आहोत. तर ह्याबाबत आम्ही आमच्या माता भगिनींना न्याय द्या, त्यांना त्यांचं जे आपण काम हिसकावून घेतलंय तुम्ही त्यांना ते काम द्या. मी ज्यावेळेस त्यांच्याशी ह्या पद्धतीने चर्चा केली की आमच्या माता भगिनींना काम द्या, तिथं मला एक प्रोग्राम त्यांनी असा दाखवला जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य विभागात जर कुणाला कंत्राटी कामगार म्हणून जर काम करायचं असेल तर प्रत्येकाला लाख ते 1.5 लाख रुपये प्रमाणे आमचे जे काही नियोजनातले जे ठेकेदार आहेत ह्या ठेकेदारांच्याकडे तुम्हाला ते पैसे जमा करावे लागतील. आज सातारा जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेमध्ये एवढा मोठा सुळसुळाट चाललेला आहे की 3-3 आणि 5 वर्षाची ठेकेदारी पद्धतीने कंत्राटी काढली जातात आणि त्या कंत्राटीमध्ये हे जे काही ठेकेदार आहेत हे कंत्राटी कामगाराने लाख रुपये 1.5 लाख रुपये घेतल्याशिवाय हे कंत्राटी कामगारांना कामावर रुजू करून घेत नाहीत. आज आमच्या माता भगिनी जवळपास 40 आहेत, आज कामापासून वंचित आहेत. ह्या कुठून देणार हो एवढे पैसे? आणि जर ह्या पैशाचं जर तुम्हाला आमिष नसेल मग या माता भगिनींना तुम्ही कामापासून वंचित ठेवण्याचं कारण काय? आणि जर तुमच्याकडे जर काम उपलब्ध नसेल तर या 40 महिलांना कामापासून वंचित ठेवून ह्यांच्या जागेवरती तुम्ही 60 महिला लावलेल्या आहेत. आज प्रत्येक ठिकाणी यांच्या जागेवरती इतर महिला कामगार करतात, इतर बंधू कामगार काम करतात. या सर्वांना वाचा फोडण्यासाठी महाराष्ट्र जनविकास माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन महाराष्ट्र राज्य आम्ही अख्खा महाराष्ट्र ह्या आमच्या Republican Party of India Sanjayji Tatya Gade साहेब, आदरणीय चंद्रकांतजी कांबळे साहेब यांच्या आम्ही खंबीरपणाने पाठीशी उभे आहोत. आमच्या माता बहिणींच्या पाठीशी आम्ही खंबीरपणाने आमची संघटना उभी आहे. पत्रकार बांधवांना एकच मी विनंती करतो, त्या महाऔरंगजेबाला यांना कोंडाला जाऊन इचरा अस्तींच्या नागाला की बाबा रे, कामगार संघटनेतल्या किशोर धुमाळ्यांनी चॅलेंज केलंय की तुझ्या कंत्राटी कामगारामधील कंत्राटदार लाख आणि 1.5 लाख रुपये घेतल्याशिवाय ह्या कंत्राटी कामगारांना काम देत नाही, ह्याचं उत्तर म्हणावं आपण द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, राजपथ, सातारा. Tan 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 tan.
जे पत्रकार बांधवांना मिळालेली माहिती ही खोटी आहे. कालच आम्ही SP साहेबांना भेटून 2 निवेदन अजून दिले आहेत. त्यांनी सबनीस साहेबाकडे प्रकरण दिलेलं आहे. आम्ही निलंबनाची मागणी केली होती रेडकरबद्दल, पण आता ती बदलून आम्ही त्यांना सस्पेंड करण्याची ऑर्डर दिलेली आहे.
निर्मला लोहार, इंदोली PS. मी 11 वर्ष झालं काम करते. कोविडच्या काळात काम केलेलं आहे आणि आमची परिस्थिती घरची, 2 मुले बाळे आहेत ती, तरी आम्ही सगळं ठेवून इथं बसलोय. 11 दिवस झाले आंदोलनाला.
15-20 दिवस झाले इथं बसलोय. घरचे आम्हाला कामाला ही पाहिजे, आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आम्ही गाडे साहेबांच्या पाठीशी उभे आहे खंबीरपणे. त्यांनी आम्हाला न्याय दिलाच पाहिजे.
माया मनोहर पाटणकर, गाव रहिमतपूर. आता अशी परिस्थिती आहे, मला मिस्टर 17 वर्ष झालं आजार आहेत, त्यांना मेंदूचा त्रास आहे. बारक्या मेंदूला छोट्या 3 गाठे आहेत, त्यांचा खर्च पण मला खूप आहे. त्याच्यातनं पण मी एवढं PHC काम केलंय आणि एक एवढं माझा मुलगा जरा बुद्धी नाही आहे आणि जरा डोळ्यानं पण आहे, तरी पण मतिमंद असून तरी पण माझी इतकी हालत असून तरी आम्ही इमानापणानं परमानपणानं काम केलंय आणि आम्ही कष्टानं काम करतोय. कुठलं असं कामात आमचा हालगर्जीपणा नाही, सेवा म्हणून तर लय करतो. जर एखादं पेशंट असलं त्याला धरून बसवून उठवून असं आम्ही भरपूर केलंय. पण आम्हाला एक आशा होती की आमच्यासाठी काहीतरी होईल आणि करूनच्या टायमा असंच मला एक असं म्हणणं होतं की आम्ही तुम्हाला आमच्या कष्टाचं फळ मागतोय, आमच्या हाताला काम मागतोय, आमच्या कामाचं आम्हाला फळ द्या, केलेल्याचं दाम द्या आणि गाडी.